नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ईश्वरीला ह्या अर्णवने जी काही ऑफिसमध्ये आईस्क्रीम बोलावलेली असते ते आईस्क्रीम बघून ईश्वरी अर्णवला बोलते की सर, तुम्ही माझ्यासाठी आईस्क्रीम बोलावलीत का? तर आता अर्णव बोलतो की हो ईश्वरी, मी तुझ्यासाठीच ही आईस्क्रीम बोलावली. त्यानंतर इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते की परंतु सर, काय गरज होती याची? अहो, आईस्क्रीम ही आनंद देण्यासाठी आणि घेण्यासाठी जे आहे त्यामध्ये आनंद असतो. ह्या आईस्क्रीम खाण्यामध्ये अजिबात व्यवहार येऊन द्यायचा नसतो, असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती या अर्णवला बोलते आणि जी काही आईस्क्रीमची डिश असते ती अर्णवसमोर ठेवते आणि लगेच बोलते की सर, मला नको ही आईस्क्रीम, तुम्ही मला ही आईस्क्रीम मेहरबानी म्हणून देताय. त्यावर आता अर्णव लगेच बोलतो की तुला ही जी काही आईस्क्रीम आहे ती तुला खावीच लागेल, कारण अन्नाचा अपमान करायचा नसतो. त्यावेळेस ईश्वरी बोलते की सर, इथे काय प्रश्न आला अन्नाचा अपमान करायचा? त्यावेळेस अर्णव बोलतो की अगं, मी फाईव्ह स्टार हॉटेलमधून ही आईस्क्रीम मागवलेली आहे, तुला काय प्रॉब्लेम आहे ही आईस्क्रीम खायला? असं पण आता अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो. त्यावेळेस ईश्वरी बोलते की सर, फाईव्ह स्टार हॉटेलमधील आईस्क्रीम असो की छोट्या स्टॉलमधील आईस्क्रीम असो, आईस्क्रीम ती आईस्क्रीमच आहे ना, असं पण अर्णवला ही ईश्वरी बोलते. त्यानंतर आता अर्णव आपली जी आईस्क्रीमची डिश आहे ती हातामध्ये घेतो आणि जी काही ईश्वरीची असते ती ईश्वरीला खायला देतो आणि बोलतो की घे ईश्वरी. आता ही ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघते. अर्णव लगेच बोलतो की अगं ईश्वरी, मी पण खातोय आणि तू पण खा, तुला एक कंपनी म्हणून ही आईस्क्रीम मला खाऊ घालायची आहे. त्यानंतर आता ही ईश्वरी बोलते की सर, तुम्ही मला उधार म्हणून ही आईस्क्रीम देताय हे मी पहिल्यांदाच बघते. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की हे बघ ईश्वरी, तुला एवढं आईस्क्रीम खावंच लागेल, शेवटी मी प्रेमाने तुला ही आईस्क्रीम आणलेली आहे. असं जेव्हा आता अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो त्यावेळेस इकडे ईश्वरी आता अर्णवकडे बघत राहते, कारण अर्णवमध्ये खूप मोठा बदल झालेला असतो. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की पक्का ना सर, घेते मी आईस्क्रीम. असं म्हणत आता अर्णवच्या हातातील ती आईस्क्रीम ईश्वरी आपल्या हातात घेते आणि लगेच बोलते की बरं ठीक आहे, खाते मी ही आईस्क्रीम. त्यानंतर आता ईश्वरी ती आईस्क्रीमची डिश जी आहे ती आपल्या हातात घेऊन आईस्क्रीम खाऊ लागते. आता अर्णवसुद्धा छान प्रकारे खुश होत ती आईस्क्रीम खात असतो. इकडे ईश्वरी जेव्हा आईस्क्रीम खात असते तेव्हा अर्णव आता ईश्वरीकडे बघत राहतो. ईश्वरी लगेच बोलते की काय इतकी सुंदर आईस्क्रीम आहे, असं म्हणत आता ईश्वरी ती आईस्क्रीम खात असते आणि अर्णव खूप खुश होऊन या ईश्वरीकडे बघत राहतो. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की सर, आईस्क्रीम खात असताना हे जे काही छोटे छोटे तुकडे येतात ना त्या आईस्क्रीममध्ये मला खूप आवडतात.
हा एक गणू बाप्पाचा आशीर्वादच आहे बरं का सर, क्या बात आहे सर, लाजवाब असं म्हणत आता ही ईश्वरी ती आईस्क्रीम खूपच खुश होऊन खात असते. त्यानंतर इकडे अर्णव आता ईश्वरीकडेच बघत राहतो, कारण ईश्वरीची बडबड काही बंदच नसते. कारण आता अर्णवला ईश्वरीचं हसू पण येत असतं की ईश्वरी किती आईस्क्रीम खाताना बडबड करते आणि किती खुश आहे हे सर्व आता या अर्णवला दिसत असतं. आणि इकडे ईश्वरीचं आईस्क्रीम खाण्याचंही काम सुरूच असतं आणि अर्णवसुद्धा आता ईश्वरीच्या पूर्णपणे प्रेमात पडलेला असतो. तर आता इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर, तुम्ही माझं लॉकेट इथे लावलं होतं, आता तर मी माझं लॉकेट घेऊन गेले आहे, मग हे इथे का ठेवलं आहे, माझी आठवण म्हणून ठेवलं की काय, असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलत असते. त्यानंतर अर्णव बोलतो की नाही, तसं काही नाही. आता ईश्वरी बोलते की तुम्ही मला आईस्क्रीम जी चारली आहे त्याबद्दल मी खूप खुश आहे, आभार पण मानते तुमचे, असंही ईश्वरी आता आपल्या अर्णवला जेव्हा बोलत असते तेव्हा लावण्य मात्र तिथे येते. आता लावण्य लगेच ईश्वरीला बोलते की ओ my God, miss Ishwari Desai तू ऑफिसमध्ये, वाव, असंही लावण्य आता ह्या अर्णवसमोर ईश्वरीला बोलते आणि ह्या अर्णवकडे बघत राहते. आता ईश्वरी ही लावण्याकडे बघते, कशी आहेस तू ईश्वरी देसाई, असं लावण्य ईश्वरीला विचारते. तर ईश्वरी बोलते की बरी आहेस. त्यावेळेस लावण्य लगेच बोलते की ए I R, तुझी पर्सनल कामं जर झाली असतील तर आपल्याला इम्पॉर्टंट मीटिंगला जायचं आहे, चल निघूयात आपण, असंही लावण्य आता या अर्णवला बोलत असते. त्यानंतर इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांकडे बघत राहतात. लावण्य बोलते की तुझ्या पर्सनल गोष्टी ज्या आहेत त्या बोलून झाल्या असतील तर आता आपल्याला मीटिंगला जायला काही हरकत नाही आहे, असं पण लावण्यही अर्णवला बोलत असते. तर इकडे आता अर्णव ह्या ईश्वरीला लावण्यासमोर बोलतो की मी ईश्वरी देसाई उद्याचं लक्षात राहील ना, तर ईश्वरी खूप खुश होऊन मान हलवते. आता मात्र लावण्याला खूप टेन्शन येतं, लावण्य ही त्या दोघांकडेच बघत राहते. अर्णव हा बाहेर निघून जातो. आता ही लावण्य जी आहे ती या ईश्वरीसमोर जाते आणि बोलते की तू इथे कशासाठी आली, तुला इथे आल्या वाचून राहत नाही का? त्यावेळेस इकडे ईश्वरी लावण्याला बोलते की मॅडम, तुम्ही एक गोष्ट विसरता, तुम्ही काय आहे हे मी आरामात अर्णव सरांना सांगू शकते, मी इथे कामही करत नाही आहे, त्यामुळे तुम्ही माझं काही वाकडं करू शकत नाही, समजलंच का, असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती लावण्याला बोलत असते. आता लावण्य जी काही ईश्वरीसमोर बोलत असते तेव्हा आता ईश्वरी बोलते की तुमचं आणि माझं काही घेणं देणं नाही आहे, हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, असंही ईश्वरी आता लावण्याला बोलते. तर लावण्य लगेच बोलते की मग तू अर्णवकडे कशासाठी येते? त्यावेळेस ईश्वरी बोलते की चला लावण्या, आपण अर्णव सरांकडे जाऊयात, मग तुम्हाला कळेल की मी इथे कशासाठी आले होते, चला चला तुम्ही माझ्याबरोबर चलाच, असं पण इकडे ईश्वरी लावण्याचा हात धरून तिला नेऊ लागते. परंतु आता इकडे लावण्य बोलते की मला काम आहे, जाऊ दे. त्यावेळेस इकडे ईश्वरी लगेच बोलते की एवढी ॲटिट्यूड ही मुलगी आहे, हिला जर थोडी बुद्धी असती तर खूप बरं झालं असतं, असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. आता मामी ज्या असतात, मामी ड्रायव्हरला गाडी काढण्यासाठी सांगतात, परंतु आता ड्रायव्हर विचारतो की नेमकं कुठे जायचं आहे.
त्यावेळेस इकडे मामी आता इकडे फोन करतात आणि फोनवर बोलत असतात. मामींचा आणि लावण्याचा फोन सुरू असतो. तेवढ्यामध्ये ही जी काही लावण्य आहे ती सांगते की ती ईश्वरी आज इकडे आली होती. तेव्हा आता इकडे मामी बोलतात की ती तिकडे कशासाठी आली होती. त्यावेळेस इकडे लावण्य बोलते की मला नाही माहीत कशासाठी आली होती. तर आता दोघींमध्ये चांगलेच वादावादी जुंपलेले असतात, कारण आता लावण्याचंही मामी काही ऐकून घ्यायला तयार नसते. आता ज्यावेळेस ही मामी फोनवर बोलत असते तेवढ्यात आजीबाई तिथे येतात. आजी ह्या मामींना बोलतात की माझं तुझ्यावर खूप बारीक लग्न लक्ष असणार आहे, त्यामुळे जरा जपून, असं पण आजी या मामींना बोलत असते. हिच्या डोक्यामध्ये नक्कीच काहीतरी वेगळाच प्लान चालू आहे असं आजी आता ह्या आपल्या मनाशी बोलत असतात. इकडे असं बघायला मिळतं की आता ईश्वरी ही इकडे घरामध्ये असते आणि तेवढ्यामध्ये मग ही मामी जी आहे ती ईश्वरीला भेटण्यासाठी इकडे या सुप्रियाच्या घरी येते. आता ही ईश्वरी लगेच या मामींकडे जाते आणि बोलते की मामी तुम्ही इथे, अहो कशा आलात तुम्ही आमच्या घरी, असं आता ही ईश्वरी मामींना बोलते. तर मामी आतमध्ये येतात. मामी ईश्वरीला बोलतात की घरी कुणी नाही येत का? त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की तुम्हाला अजून कोणाला भेटायचं होतं. त्यानंतर मामी बोलतात की तू सुद्धा माझं काम करू शकते, असं ही ईश्वरीला मामी बोलते. मामी आता ह्या ईश्वरीला बोलतात की अर्णवपासून लांब राहायचं, समजलंच ना एका शब्दात, अजिबात अर्णवच्या जवळीक करण्याचा प्रयत्न करायचा नाही आहे, तुझी ही नाटके बंद कर, असं पण इकडे मामी या ईश्वरीला बोलतात. कारण तुला काही माहीत की मला काही माहीत नाही म्हणून तुझे अर्णवच्या जवळ यायचे जे काही नवीन नवीन प्रयत्न चालू आहेत ना ते बंद कर. तर ईश्वरी बोलते की मामी तुम्ही काही समजता तसं काही नाहीच आहे, मी कुठलेच प्रयत्न करत नाही आहे. त्यावेळेस मामी बोलतात की एकीकडे नोकरी सोडायची आणि सतत काही ना काहीतरी कारण काढायचं आणि अर्णवसमोर यायचं, नाहीतर त्याला घरी बोलावून घ्यायचं, अजिबात तुला सांगते त्याच्याजवळ यायचं नाही आहे. त्यावेळेस इकडे ईश्वरी आता मामींना बोलते की मामी अहो ह्या गोष्टीचा तुम्हाला एवढा काय त्रास होतो, तुम्ही तर माझ्या घरी येऊन मला धमकी द्यायने इतकी मजल केलेली आहे. तर मामी बोलतात की मुद्दा खूप मोठा आहे, त्यामुळे घरी सांगायला आले, तुझ्या आईलाही सांग हा मुद्दा, असं पण इकडे मामी या ईश्वरीला बोलतात. ताबडतोब थांबलं पाहिजे. त्यानंतर ईश्वरी बोलते की मला बोलता ते ठीक आहे, माझ्या आईला बोलायचा काय संबंध आहे तुमचा, तिला कशासाठी मध्ये आणताय, तिला ओळखता का तरी तुम्ही, असं पण ईश्वरी ही मामींना बोलते. त्यावेळेस इकडे मामी लगेच बोलतात की हिला वाटतं काही माहीत नाही आहे अजून, हे मलाच माहीत आहे, असंही मामी आपल्या मनातल्या मनात बोलते. त्यावेळेस ईश्वरी बोलते की हॅलो हॅलो, मोठे आहेत म्हणून मान ठेवते मी तुमचा, उगाच माझ्या आईला मध्ये आणलं ना तर इंदोरी झटका मिळेल बघायला तुम्हाला, आवाज खाली, असं पण ईश्वरी आता ह्या मामींना बोलत असते. ईश्वरी खूपच भडकलेली असते.
मी माझ्यावर जे काही हे आरोप करताय ना हे मला अजिबात पटलेले नाही आहे आणि मुळात अर्णव काही लहान नाही आहे, त्यांना काही मी फूस लावून इकडे या म्हणत नाही आहे. तुमच्या मनामध्ये जे काही आहे ते बाजूला ठेवा, हा तुमचा प्रॉब्लेम आहे, तुम्हीच त्याच्यावर इलाज करायचा. इथे घरी येऊन धमक्या द्यायच्या नाहीत मला अजिबात, समजलंस? असं पण ईश्वरी आता चांगलंच या लावण्याचा माज उतरवते. मी अर्णव सरांच्या जवळ जायचा कुठलाच प्रयत्न केलेला नाही आहे आणि जवळ पण जाणार नाही आहे, कारण तशी मला जरूरत पण नाही आहे. मिळालं ना उत्तर? असं पण ईश्वरी आता या मामींना बोलते. तर मामी बोलते की तू मला आत्ता जे काही बोललीस ना त्याचं बघ पुढे काय होतं ते, नाही त्याचे परिणाम तुला दिसले तर नावाची मी वल्लरी नाही, असं पण इकडे ही मामी आता ह्या ईश्वरीला बोलत असते. त्यानंतर इकडे आता ही मामी जी असते ती ह्या ईश्वरीला बोलते की बघ तुला कसा पस्तावा येणार आहे ते. असं बघायला मिळतं की नम्रता आता इकडे बाहेरून आलेली असते आणि आपली ईश्वरी लाईट बंद करून बसलेली असते. तेवढ्यामध्ये आता नम्रता बोलते की ताई तू अशी लाईट बंद करून का अंधारात एकटीच बसली गं? त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की आई कुठे आहे? त्यावेळेस नम्रता बोलते की त्या पाठीमागून येत आहे, मी पुढे आले आहे. काय झालं ताई तुला नेमकं? असं आता ही नम्रता ईश्वरीला विचारते. ईश्वरी बोलते की अगं आपल्याबद्दल जर एखाद्याच्या मनात चुकीचा गैरसमज निर्माण झाला तर काय करायचं गं? त्यावेळेस इकडे ही आपली जी काही नम्रता असते ती बोलते की कुणाची झाली गं गलती? त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की अगं त्या मामी इथे आल्या होत्या. त्यावेळेस इकडे नम्रता बोलते की बरं अवघडच आहे, कोण आपल्याबद्दल काय विचार करतं हे आपण नाही ठरवू शकत. लोकांचा जसा स्वभाव असतो ते तसेच सर्वांकडे बघत असतात, त्यामुळे तुला काय वाटतं ते तुझ्या मनाला माहीत, अजिबात लोकांचा विचार करायचा नाही ताई, असं पण इकडे ही नम्रता आता ईश्वरीला सांगत असते, तिची समजूत काढत असते. हा घाणेरडा विचार जो आहे तो मनामध्ये घ्यायचा नाही आहे, तो बाजूला टाकून द्यायचा, असं पण इकडे ही नम्रता आता आपल्या बहिणीला बोलते आणि दोघेही खूपच हसत असतात. त्यावेळेस इकडे नम्रता बोलते की चल पटकन आपल्याला आता खायची व्यवस्था करावी लागेल, भूक लागेल आहे, असं नम्रता ही ईश्वरीला बोलते आणि दोघी आता स्वयंपाक करण्यासाठी किचनमध्ये जातात. इकडे आजी घरात बसलेली असते. अर्णव आपल्या आजीला बोलतो की आजी थोडीशी काळजी घेऊया, काही जरी झालं तरी आपण थोडंसं नॉर्मल वागूयात, असं पण इकडे अर्णव आजीला आणि मामांना सांगतो. आपली अर्णवची बहीण जी आहे ती घरी आलेली असते, कारण ती आता खूप दिवसांपासून तिकडे बाहेर ट्रीटमेंटसाठी गेलेली असते आणि ती ट्रीटमेंट करून ती बाहेरून आता घरी आलेली असते. अर्णव तिच्याशी बोलत असतो तेव्हा आता आजी पण जवळ असतात. त्यावेळेस इकडे आजी बोलतात की तू जर प्रयत्न सोडून the less ना तर आम्हाला खूप वाईट वाटेल बाळा. मामासुद्धा जवळ असतात. अर्णव आणि आजी दोघेही आपल्या ताईच्या खांद्यावर हात ठेवतात. मामा लगेच बोलतात की अंजली अगं तू इथे नसताना खूप काही गोष्टी घडून गेल्या. आजी बोलतात की खरोखर. त्यावेळेस इकडे अंजली बोलते की बरंच काय घडलं नेमकं मला कळेल का?
त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की मामा नेमकं काय घडलंय? त्यावेळेस अंजली लगेच अर्णवकडे बघते आणि अर्णवसुद्धा मामाकडे बघतो. इकडे ह्या अर्णवच्या घरी पूजा असते आणि तिथे ही ईश्वरी आणि नम्रता आलेले असतात, परंतु मामी त्यांना आतमध्ये येऊन देत नसते. तर आता इकडे ही नम्रता आणि ईश्वरी दारात उभ्या असलेल्या या अंजलीच्या लक्षात येतं. अंजली तिथे जाते. अंजली बोलते की अगं तुम्ही दारात अशा उभ्या का, चला आतमध्ये. तर अंजली त्या दोघींना इकडे आतमध्ये घेऊन येते. त्यावेळेस इकडे ईश्वरी आता अर्णवला बोलते की सर तुमचे बाबा. त्यावेळेस आता अर्णव खूप भडकतो. अर्णव बोलतो की तुला विचारायची हिंमत कशी झाली? आणि त्यावेळेस आता नम्रता ही या अर्णवला बोलते की सर ईश्वरी अनाथ मुलगी आहे, तुम्ही तिला असं का बोलले? कारण मित्रांनो ईश्वरी आता तिथून पळून गेलेली असते. तर मित्रांनो आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.